Hi guys, welcome back to my channel. आज मी चिपळूणमध्ये आहे. तर चिपळूणमध्ये आपला एक स्पॉट आहे, कोळकेवाडी धरण. चिपळूणमधल्यांना माहितीच असेल. तर आपण त्या स्पॉटवर आज जाणार आहे. तिथे जी जी मजा करणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही एन्जॉय करा, ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. आता मी खाली आलेले. ये चलो, अजून एक कुठे राहिला? हा, स्लो मोशन. अजून गाडी काढतोय हळूहळू. अजून एक आला. <laughs> चला, रेडी. ले लो ले लो, बंद कर माझ्या हातात सगळं. चलो, आता आम्ही रेडी झालेलो आहोत, खाली आलोय. आता आम्ही निघणार आहे. ही येडी गँग बघा कशी बघते, त्यांना वाटलं फोटो काढते, व्हिडिओ.
त्यात सगळ्यात मोठी येडी तू.
बसा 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 लवकर.
बाई, माझी कमराचं खोकळं व्हायचं याने.
चलो बसा. मम्मी बसली. रेडी. आता निघालो आहेत, मज्जा करूया सगळे. हळूहळू चालवा गाडी.
हो.
हा माझा छोटा भाऊ.
हे मेली, मी मोठा आहे. अरे बाबा, मी मोठा आहे.
मी मोठी आहे फक्त.
खप खप, चार महिन्यांनी मोठा आहे मी, चार महिन्यांनी.
हा, मी मोठी आहे.
मी चार महिने मोठा आहे. हिका हाकू नका, ही काय येडी.
हा, काय नाही, ही मोठी आहे, हा छोटा आहे. फक्त हा हायटीने मोठा आहे.
हा, ओके ओके.
ह्याला तर ऍक्टिवा येत नाही चालवायला, फक्त बाईक बाईक येते, बाईक चालवायला.
हा, ही उडवतोय उडवतोय.
ह्याला भीती वाटते. आणि ऍक्टिवावर हेल्मेट तर बघा काय घातलं.
स्टाईल आहे, स्टाईल. इज्जत करते पोराची. जा बाबा.
ये हा बघा आमचा वेडा भाऊ.
हे सह्याद्री पर्वत आहे इकडे. आता आपण तिथेच जाणार आहोत जवळ. खूप सुंदर असं, खूप छान वाटतंय. जंगल चालू झालं.
ते कसले फोन करत मस्त.
आता आम्ही डॅमच्या इथं आलेलो आहोत. कोळकेवाडी धरण जे तुम्हाला सांगितलं होतं ते हे पाणी सोडलं नाही.
दोन कुंडच पाणी पडतं, जास्त एवढंच नाही.
बघा इथे थांबूया का जरा एक मिनिट. हे आहे ते कोळकेवाडी धरण, खूप सुंदर आहे ना. आता इथून आम्ही आत्याच्या घरी जाणार आहे. इथून थोडंसं जवळ आहे.
तो पण मध्ये मध्ये अडकतो बघ. हा का पडलो नाही.
गायज आता आम्ही पोचलो आहोत तिथे माझ्या आत्याच्या घरी. जा ना गायज, मी आता मावशीला भेटली आणि हे मावशीचं घर माझ्या, मावशी नाही सॉरी आत्याचं घर, तोंडात सारखं मावशी होते, आत्याचं घर माझ्या. आणि इथून बॅक साईड आहे घराची. घराच्या बॅक साईडला आल्यावरतीच असं मस्त गोठा आहे, पण हम्माच नाही त्याच्या आतमध्ये, <laughs> बाहेर गेले ते. आणि तुम्हाला बॅक साईडला आहे ना एक व्ह्यू दाखवते, धरण म्हणजे कोयन काय कोयनी धरण, हां ते दाखवते तुम्हाला. या. ते बघा काय चाललंय आता. इथे आम्ही लहान असताना एवढी मज्जा केलेली आहे ना. हे बघा समोरचा व्ह्यू, घराच्या समोर एकदम असं हे घर आहे आपलं आणि बॅक साईडला हा व्ह्यू आहे. वाव, चला पुढे जाऊया या. चलो, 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 चलो. ए हे कुठलं धरण आहे?
आपण कुठल्या धरणावर आलतो?
कोयना धरण.
गुड.
कोलकेवाडी, कोलकेवाडी, कोलकेवाडी,
काय बरोबर, कोयना धरण
कोलकेवाडी, कोलकेवाडीचं धरण हे.
काय आहे
तेच ते डबल डबल सांगून कशाला खराब करू?
कोलकेवाडीचं धरण हे.
मग? कोयना धरण काय असतं?
कोयना धरण तिकडे पुढे
अरे बाबा इडी आहे तिकडे वरती पलीकडे आहे ते डोंगराच्या.
मग हे कोलकेवाडीतलं धरण आहे.
ते. हम्म.
हे बघ, कोलकेवाडी आहे.
सॉरी, मी विसरते खूप, मला कळत नाही.
तो त्या को- त्या कोपऱ्यात आहे ना, कोपऱ्यात तिथं तो चौथा टप्पा आहे.
ते कोयना धरण.
कोयना धरणाचा चौथा टप्पा आहे.
मग आपण जे पहिलं बघितलं ते ना.
पहिलं बघितलं ते एकच आहे.
जा घरी जा, घरी जा, अशीच घरी जा.
त्या टोकापासून ते या टोकापर्यंत एकच आहे.
मोये मोये.
मोय मोय झालं तुझं.
हा हा इथला आहे माझा भाव, हा मला सांगेल, थांबा.
थांब थांब, अरे मुं- मुंडी एकच आहे, थांब थांब, पहिले तुला समजवतो, मग तू व्हिडिओ कर.
हा हा धरण कुठला आहे सांगा, सांगा मला.
इकडे इकडे इकडे.
अहो, हा धरण सांगा ना कुठला आहे, सांगा.
अरे मला सांगायचं. अरे बाबा, हट.
सांगा.
मी जाण घरात निघून.
तो लाजतोय. काय कोलकेवाडीतलं हे धरण आहे ते मी विसरते, सॉरी, एवढं काय लक्षात राहत नाही माझ्या.
लागत नाही, लय दिवस झाले जोरात.
पण हा व्ह्यू तुम्ही बघितलाच आहे, किती मस्त आहे.
हे कोलकेवाडीतलं हे कोलकेवाडीतलं धरण, ह्याचं नाव आहे कोळकेवाडी धरण. छान व्ह्यू आहे आणि ते सह्याद्री पर्वत आहे वरती आहे ते.
बघितलं? आणि हा वरती ज्या रा रांगा जात आहेत सह्याद्री पर्वताच्या ह्या रांगा आहेत, इथून इकडे ह्या सह्याद्री पर्वताच्या रांगा आहेत.
सह्याद्री पर्वतच आहे ते.
नाही, परत रांगात आहेत ते बरोबर.
<laughs> ते पर्वत.
बरोबर बोलली आहे मी. <laughs> तो माकड बघा कुठे वर चढतोय. बघ रे इकडे बघ. हा हा, अरे बापरे. <laughs> चलो आता थोडी मजा करूया इथे.
भाई इसको भाई इसको एडिट करो हा.
एडिट बिडिट नाही, चुप बस. तुला एडिट करते, गोरा बनवते थोडासा.
थोडीशी मज्जा करूया, थोडीशी मज्जा करूया. ए दिल है मुश्किल है जीना यहाँ यहाँ
ही माझी मम्मी बघा, माझ्या आधी हिलाच मजा करायची असते.
ये है ये है कोई ना मेरी जान.
टिंग टिंग.
टिंग टिंग टिंग.
चला निघालो आता आम्ही घरी जायला. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि please guys like share subscribe करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye guys.